नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुपौर्णिमा या दिवशी दिवसभर स्वामींसमोर तुम्हाला एक वस्तू ठेवायची आहे. याने तुमच्या घरातली सगळी गरिबी, सगळी दरिद्री दूर होईल, तुमच्या सगळ्या अडचणी कमी होतील. मित्रांनो, गुरुपौर्णिमा हा दिवस स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आपले कोणीही गुरु असू द्या, जर आपण सेवेकरी आहोत, आपण शिष्य आहोत, तर हा दिवस अत्यंत पवित्र, अत्यंत महत्त्वाचा आहे. हा पवित्र दिवस गुरुपौर्णिमेचा येत आहे. तर तुम्ही सुद्धा सेवेकरी भक्त शिष्य आहात, तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी विशेष सेवा करा, विशेष उपाय करा. त्यातलाच हा एक उपाय आहे. तुम्हाला दिवसभर आपल्या स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ही वस्तू ठेवायची आहे आणि ही वस्तू म्हणजेच तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. दक्षिणा ही 1 रुपयाची असू शकते किंवा 11 रुपयांची, 51 रुपयांची किंवा 101 रुपयांची. आपली जशी परिस्थिती, जशी इच्छा असेल तशी आपण दक्षिणा स्वामींच्या समोर ठेवावी. 11 रुपये ठेवले तरी चालतात, 1 रुपयाचा सिक्का ठेवला तरी चालतो, पण दिवसभर ठेवावं. म्हणजे जेव्हा आपण सकाळी उठतो, देवपूजा करतो, त्यावेळेस तुम्ही ते 1 रुपये किंवा 11 रुपये म्हणजे जेही दक्षिणा असेल ती ठेवावी. हळदी कुंकू अक्षत टाकून त्या दक्षिणांची पूजा करावी आणि दिवसभर ती दक्षिणा स्वामींच्या समोरच राहू द्यावी, रात्रभर राहू द्यावी. आणि दुसऱ्या दिवशी ती दक्षिणा जी ही तुम्ही ठेवली असेल ती तिथून उचलायची आणि कोणत्याही गरीब व्यक्तीला ती दान द्यायची किंवा कोणत्याही मंदिरात जाऊन मंदिराच्या दान पेटीत टाकायची. तुम्ही या दोन पर्यायांपैकी कोणताही पर्याय निवडू शकतात. कोणाला दान करायचे असेल, गरीब व्यक्तीला दान करू शकता किंवा मंदिरात जाऊन दानपेटीत टाकायचे असेल दानपेटीत टाकू शकतात, पण घरी ठेवायची नाही, तुम्हाला ती बाहेर कोणाला तरी द्यायचीच आहे. असा हा एक उपाय आहे, सोपा उपाय आहे. याने तुमच्या घरातली सगळी गरिबी, दरिद्री दूर होईल. तर नक्की गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.